विद्येचं माहेरघर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुण्याची ओळख आता ड्रग्जचं माहेरघर म्हणून झाली आहे. गेल्या अनेक दिवसांमध्ये पुण्यात सापडलेला ड्रग्जचा साठा आणि पबमध्ये घडत असलेल्या घडामोडींमुळे ड्रग्ज तस्करीचं मोठं रॅकेट हे पुण्यात चालू असल्याचं सर्वांनी पाहिलं. गेल्या काही दिवसांमध्ये पुण्यात मोठे ड्रग्ज रॅकेट समोर आले. मग यामध्ये ललित पाटील प्रकरण यांसारखे अनेक प्रकरण आहेत. त्यातच आता विश्रांतवाडी परिसरात पुन्हा एकदा ड्रग्ज रॅकेट उघड झालंय. पोलिसांकडून तब्बल 1 कोटीहून अधिक किमतीचा ड्रग्जचा साठा जप्त करण्यात आलाय. साधारण अर्धा किलो MD ड्रग्जचा साठा पोलिसांकडून जप्त केला गेलाय. पुण्यातील विश्रांतवाडी परिसरातून हे 1 कोटींचे अंमली पदार्थ जप्त करण्यात आले आहेत. या प्रकरणात पोलिसांनी 3 तरुणांना अटक केली आहे. लोहगाव येथील एका अपार्टमेंटमधून या 3 तरुणांना ताब्यात घेतलंय. त्यांच्या ताब्यातून 1 कोटी रुपयांचे 471 ग्रॅम मेफेड्रोन जप्त करण्यात आलंय. गुन्हे शाखेच्या अंमली पदार्थ विरोधी पथकानं ही कारवाई केली आहे. श्रीनिवास गोजे, रोहित बेंडे आणि निमिष अबनावे अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. विश्रांतवाडी पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात. या संपूर्ण प्रकरणात आंतरराष्ट्रीय रॅकेट असण्याची दाट शक्यता पोलिसांकडून वर्तवण्यात आली आहे. दरम्यान पुणे पोलिसांनी एकाच वेळी 1 कोटींहून अधिक किमतीचे ड्रग्ज जप्त केल्यानं शहरात मोठी खळबळ उडाली आहे.